माझे नाव सागर आहे. मी चोवीस वर्षांचा आहे. आमच्या गावातल्या मोठ्या दोन मजली घरात राहतो. खाली माझे आई-बाबा, तर मी वरच्या एका खोलीत अभ्यासासाठी राहतो. गावापासून शहरातलं कॉलेज बरंच लांब आहे, त्यामुळे रोज बसने जावं लागतं. त्या दिवशी सकाळी नेहमीसारखीच होती. अंगणात थंडगार वारा, पक्ष्यांचा किलबिलाट. गावच्या सकाळी असंच शांत वातावरण असतं. मी पटकन आंघोळ उरकली, कॉलेजची बॅग घेतली आणि खाली आलो. दारात बाबा उभे होते. त्यांच्यासमोर एक गृहस्थ आणि एक बाई होती. गृहस्थ साधे पण नीट कपडे घातलेले, तर बाई वयाने साधारण पस्तीसच्या आसपास. तीन मुलांची आई, पण दिसायला प्रसन्न, हसतमुख. तिच्या हातात मुलांची पिशवी होती. नंतर कळलं, ते गावातल्या शाळेचे नवे शिक्षक आणि त्यांची बायको. बाबांनी त्यांच्याशी बोलताना विचारलं, तुम्हाला गावात घर मिळालं का? गृहस्थाने नम्रपणे सांगितलं, हो, शाळेसाठी इथेच राहायचंय, पण घर मिळत नाहीये. बाबांनी माझ्याकडे पाहिलं. सागर, आपलं वरचं दोन खोलीचं घर मोकळं आहे ना? मी होकार दिला. बाबा म्हणाले, मग तुम्ही तिथं राहा, भाडं फार नाही घेणार. त्या बाईने लगेच हात जोडले, खूप उपकार होतील तुमचे. तिचा आवाज गोड होता. मी नकळत तिच्याकडे पाहत राहिलो. ती हसली आणि माझं मन थोडं हललं. ते लोक वरच्या खोलीत राहायला आले. महिना उलटला तरी मी फारसं लक्ष दिलं नव्हतं, पण हळूहळू त्यांचा आणि आमच्या कुटुंबाचा ताळमेळ जमला. आई त्यांना भाऊ म्हणायची, मग मीही त्यांना काका आणि त्यांच्या बायकोला काकी म्हणायला लागलो. काका रोज शाळेत जायचे, मुलांची ॲडमिशनही त्याच शाळेत करून घेतली. काकी सकाळी मुलांना शाळेत सोडायची, मग दिवसभर घरी एकटी असायची. गावातल्या बायकांशी, भाजीवाल्यांशी ती हसत बोलायची. माझ्याशीही तिचं बोलणं सुरू झालं, पण मर्यादित. काय सागर, जेवलास का? कॉलेज कसं चाललंय? असं काहीसं.
काकांना आता गावातलं काम पक्कं झालं होतं. सकाळी शाळा, संध्याकाळी ट्युशन्स, त्यामुळे ते उशिरा घरी यायचे. काकी बहुतेक वेळा खालच्या मजल्यावर आमच्या घरीच दिसायची. आईशी तिचं छान जमायला लागलं होतं. दोघी एकत्र स्वयंपाक, गप्पा, गावाच्या गोष्टी शेअर करायच्या. काकीचं बोलणं इतकं गोड, सहज आणि आपुलकीचं होतं की ऐकताना हसू यायचं. ती दिसायलाही सुंदर होती. साडी, लांब वेणी, कपाळावर लाल टिक्का आणि सतत हसतमुख चेहरा. तिचा स्वभाव, मुलांशी प्रेमळ वागणं, हातचा स्वयंपाक सगळं मला आवडायला लागलं. ती माझ्या आईशी इतकी जुळली होती की आता ती आमच्या घरीच भाजी आणणं, चहा करणं असं बरंच काही करायची. पण माझ्या मनात काहीतरी वेगळं चाललं होतं. काकी मला आवडायला लागली होती. मी स्वतःला थांबवायचो, अरे ही मोठी आहे, तीन मुलांची आई आहे. पण तिच्या साधेपणामुळे, त्या मायेच्या वागण्यामुळे माझं मन तिच्याकडे ओढलं जायचं.
संध्याकाळी मुलांच्या अभ्यासात मदत करताना ती चहा बनवायची. आमचं बोलणं वाढायला लागलं. ती मला कॉलेजच्या गोष्टी विचारायची, मी तिला गावातलं कसं वाटतं हे विचारायचो. ती हसत म्हणायची, इथली माणसं मायेची आहेत. कधी ती जुन्या गावच्या गमती सांगायची, तर कधी मी कॉलेजच्या गप्पा सांगायचो. मुलं मध्येच खेळत गमतीत सामील व्हायची. एकदा मुलांनी मला काका म्हणत गणित सोडवायला सांगितलं. मी हसत म्हणालो, अरे मी काका कसा, अजून तरुण आहे मी. काकी हसली, माझी मुलं तुला काका म्हणतात, रागवू नको, माझ्यासाठी तू सागरच आहेस. त्या दिवशीपासून मी संध्याकाळी मुलांना गोष्टी सांगायचो, गणित शिकवायचो. काकीशी गप्पा वाढायला लागल्या. पण एका रात्री सगळं बदललं.
त्या संध्याकाळी मी गल्लीतून घरी परतलो. वरच्या मजल्यावरून कुजबूज ऐकू आली. मी दाराला कान लावला तर आतून काका काकीचं भांडण चाललं होतं. काका जोरजोरात बोलत होते, काकीचा आवाज रडवेला होता. मी काही चुकीचं केलं नाही, असं ती म्हणत होती. माझ्या पायाखालची जमीन सरकली. मी आत धावलो. काका थांबा, काय झालं? दोघंही मला पाहून थबकले. काकी डोळे पुसत होती, काका रागात हातवारे करत होते. मी शांतपणे म्हणालो, काय झालं नंतर बघू, पण आता भांडण बंद करा, काकी रडतीये. काका थोडे शांत झाले, खुर्ची बाजूला करून बसले. काकीने चेहरा पुसला. मी म्हणालो, काकी तुम्ही शांत बसा, काका तुम्हीही थांबा. शिक्षकाला असं शोभतं का? काका बाहेर गेले. खोलीत फक्त काकीचे हुंदके आणि माझं शांत बसणं राहिलं. काकी म्हणाली, जा रे, मी ठीक आहे. मी बाहेर पडलो, पण रात्रभर तिचा रडण्याचा आवाज कानात घुमत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांच्या दारापाशी गेलो. मनात भीती होती, कालचं भांडण संपलं असेल का? पण काकी नेहमीसारखीच कामात होती, चेहऱ्यावर हलकं हसू. मला पाहताच ती म्हणाली, कसा आहेस? काल तू खूप काळजी घेतलीस. बरं झालं तू लवकर आलास आणि भांडण थांबवलं. मी म्हणालो, माझं मनच घाबरलं होतं, तुम्ही रडत होता म्हणून. ती म्हणाली, धन्यवाद रे, तू इतकी काळजी घेतोस, बरं वाटतं. त्या दिवशी ती माझ्याशी आधीपेक्षा मोकळेपणाने बोलत होती. मला वाटायला लागलं की तिलाही माझी आवड व्हायला लागलीये का? पण मी काही बोललो नाही. मनात विचारांचं काहूर होतं. दुसऱ्या संध्याकाळी आईने मला मेथीची भाजी काकीकडे द्यायला सांगितलं. मी वर गेलो, दार ठोठावलं. आतून मुलांचा हसण्याचा आवाज येत होता. काकीने दार उघडलं. या या. मी डबा दिला. आईने तुमच्यासाठी मेथीची भाजी पाठवली. ती हसली, अरे वा, तुझ्या आईला माहीत आहे मला काय आवडतं. बस ना थोडं. मी खुर्चीवर बसलो. आमचं बोलणं सुरू झालं. मुलं आत अभ्यास करत होती. काकीने चहा ठेवला. तुला पण घ्यायचा आहे का? मी म्हणालो, हो चालेल. हसत खिदळत आमचं बोलणं रंगलं. मी कॉलेजच्या गोष्टी सांगत होतो, ती गावच्या गमती सांगत होती. मग मी संकोचाने विचारलं, काकी, काल तुम्ही रडत होता, काका तुम्ही भांडत होता. खरं सांगायचं तर मला बरं वाटलं नाही. नेमकं कारण काय होतं? काकी काही क्षण शांत राहिली. डोळ्यात अश्रू आले. ती चमच्याशी खेळत म्हणाली, सागर, हे सांगायला मला अवघड वाटतं,
पण कधीकधी घरातल्या गोष्टी अशा होतात की कोणाशी बोलावं हे समजत नाही.
मी म्हणालो, काकी, खरं कारण काय? मला तुमचं सांगितलेलं पटलं नाही. ती हसली, पण डोळे खाली गेले. सागर, तू खरं विचारतोस? मी आजपर्यंत कोणाशी बोलले नाही, पण तू आपला आहेस म्हणून सांगते. ती दीर्घ श्वास घेऊन म्हणाली, माझा नवरा तो फक्त पुरुष नाहीये, त्याच्यात संसार सांभाळण्याचा समर्थपणा नाही. माझं डोकं चक्रावलं. मी विचारलं, म्हणजे तुम्ही आधी चुकीचं कारण सांगितलं? ती रडवेल्या आवाजात म्हणाली, हो सागर, काकांच्यात ती ताकद नाही, त्यामुळेच काल वाद झाला. माझ्या मनात प्रश्नांचा भुंगा. काकांच्यात ताकद नाही, मग ही मुलं कशी? पण मी जास्त प्रश्न विचारले नाहीत. मी म्हणालो, काकी, तुम्ही हे सगळं कसं सांभाळता? त्यात खूप धैर्य आहे. मला ते आवडतं. ती हसली, डोळे चमकले. तू खरंच समजून घेतोस सागर, म्हणूनच तुला मी आवडते असं वाटतं का? तिच्या स्वरात गोडवा होता. पुढच्या आठवड्यात आई बाबा आत्या बहिणीकडे गेले. माझ्या जेवणाची सोय काकीकडे सोपवली गेली. मी बराच वेळ त्यांच्या घरी घालवायला लागलो. मुलांना अभ्यासात मदत, घरची छोटी कामं आणि काकीशी गप्पा. आमच्यातली जवळीक वाढत होती. एका रात्री मी जेवणाला वर गेलो. काका बाहेर गेले होते. बाहेर पाऊस, विजांचा कडकडाट. अचानक वीज गेली. घरात अंधार पसरला. काकी घाबरून मला बिलगली. ती खूप घाबरली होती. मी तिला जवळ घेतलं. तिने मला घट्ट मिठी मारली. मला तुझी पत्नी मानून त्या सुंदर वेळेचा अनुभव दे, ती म्हणाली. मी तिला आतल्या खोलीत नेलं. त्या रात्री आमच्यातलं नातं आणखी घट्ट झालं. सकाळी मी खाली आलो. काकी शांत झोपली होती, पण माझ्या मनात विचारांचं वादळ. त्या आठवड्यात आम्ही खूप वेळ एकत्र घालवला. अभ्यास, गप्पा आणि एकमेकांचा सहवास. एका संध्याकाळी मी हिंमत करून विचारलं, काकी, मला अश्विनी म्हणायचं का? ती हसली. हो सागर, मला अश्विनीच म्हण. आणि तुझा प्रश्न? ती मुलं अनाथ आहेत. माझ्या नवऱ्याला मुलं होऊ शकत नाहीत. आम्ही त्यांना प्रेम आणि घर दिलं. मी थक्क झालो, पण तिच्या धैर्याची कदर वाटली.
पण एक दिवस माझ्या मोबाईलवर अनोळखी नंबरवरून फोटो आले, माझे आणि अश्विनीचे, जेव्हा आम्ही एकटे होतो. त्यानंतर कॉल आला, हे फोटो शिक्षकाला पाठवीन जर दीड लाख रुपये दिले नाहीत तर. मी घाबरलो. अश्विनीला सांगितलं, ती रडायला लागली. जर यांना कळलं तर मला जिवंत ठेवणार नाहीत, पैसे देऊन पुरावे घे. मी पैसे जमवले, सांगितलेल्या पत्त्यावर दिले. पण मला शंका आली, हे फोटो कोणी काढले? आमचं घर दोन मजली, बाहेरून फोटो काढणं अशक्य. मग लक्षात आलं, अश्विनीने त्या रात्री फोन खिडकीत ठेवला होता, कॅमेरा पलंगाकडे होता. मी तिच्या जुन्या पत्त्यावर गेलो, तिथल्या लोकांशी बोललो. काहींनी सांगितलं अश्विनी लोकांना फसवायची, ब्लॅकमेल करायची. माझं मन गोंधळलं. मी परतलो, तिच्यापासून अंतर ठेवलं.
एकदा दुपारी मी अचानक घरी आलो, वर गेलो, दार ठोठावलं. अश्विनीने दार उघडलं आणि एक माणूस, गावचा किराणा दुकानदार, पळत बाहेर गेला. अश्विनीच्या चेहऱ्यावर भीती होती. मी तिला विचारलं तेव्हा कळलं की ती आणि तिचा नवरा असं ब्लॅकमेलिंगचं काम करतात. तो अनोळखी नंबरही तिच्या नवऱ्याचाच होता. मी आईबाबांना सगळं सांगितलं. त्यांनी काका काकीला पोलिसांच्या हवाली केलं. ही कथा सांगण्याचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे नाही, कोणतीही अनैतिकता किंवा अश्लीलता वाढवणे नाही. या कथेचा उद्देश समाजात घडणाऱ्या या प्रकारच्या समस्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे आहे. आम्ही या कथेद्वारे प्रेक्षकांना हा शैक्षणिक संदेश देऊ इच्छितो की अशा समस्यांबाबत सावध रहा, सुरक्षित रहा आणि सतर्क रहा. तर मित्रांनो, ही होती आमची आजची कथा. तुम्हाला ऐकून कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रामध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळेल. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत भेटेन, तोपर्यंत धन्यवाद.